नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. सहाय्यक सहकारी वकील ॲडव्होकेट पुष्पा अरुण गायके रात्री बाहेरगावहून आपल्या घरी गायके मळ्यात परतताना पहाटे तीन वाजता बिबट्या त्यांच्या गाडीसमोर लाईटचा प्रकाश दिसला. त्यानंतर तो त्यांच्या पाठीमागच्या साईडने जाताना त्यांनी पाहिला. अत्यंत भेदरल्या अवस्थेतील कुटुंबानं याची माहिती परिसरातील वस्तीतील लोकांना फोनद्वारे दिली. सकाळी अकरा वाजता वन विभागाची गाडी आल्यानंतर जेरबंद बिबट्याचं फॉरेस्ट व्हॅनमध्ये टाकून नेण्यात आलं.
सांगा तुमचं.
मी पुष्पा अरुण गायके, सहाय्यक सरकारी वकील, Ahmadnagar. रात्री तीनच्या सुमारास आम्ही एका गावावरून येत असताना आम्हाला आमच्या घराजवळ चिंचेच्या झाडाखाली बिबट्या दिसला. आम्ही फोर व्हीलरमध्ये येत होतो. फोर व्हीलर त्यांचा लाईट चमकल्यानंतर ती बिबट्या थोडासा मागे सरकला. आमची गाडी पुढे गेल्यानंतर आमच्या गाडी मागे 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 येऊन आमच्या गेटपर्यंत आला. मी कसं बसं ते दरवाजा माझा गेट उघडलं आणि गाडी आतमध्ये घातली. त्याच्यानंतर तो बिबट्या सरळ आमच्या गेटच्या मागून जाऊन ऊसामध्ये त्यांनी पलायन केलं. मग सगळ्या आम्ही माझे दीर शेजारी आमचे सगळे बंगले आहेत, आम्ही सगळ्या माझ्या धीरांना मी फोन केला आणि फोन केल्यानंतर आम्ही सगळ्या बॅटऱ्या त्या याच्या दिशेने लावल्या. ज्या ठिकाणी तो गेला होता ऊसाच्या दिशेने, त्या ऊसाच्या दिशेने बॅटऱ्या लावल्यानंतर आमच्या धीरांना पण तो दिसला, डोळे वगैरे चमकताना त्याचे दिसले. आणि त्याच्यानंतर साडेपाच वाजता माझे दुसरे धीर आहे तिकडे पलीकडे राहतात ते, त्यांचा मला फोन आला गणेश गायके म्हणून की साडेपाच वाजता तो आपल्या पिंजऱ्यामध्ये अडकलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण तिथे गेलो आणि पाहिला असता तर तोच जो आम्हाला जो दिसला होता बिबट्या, तोच त्याने चक्कर मारून आमच्या मळ्याला तिथे जाऊन त्यांनी त्या पिंजऱ्यामध्ये अडकला. आणि साधारण त्याचं वास्तव्य इथे दीड ते दोन महिन्यापासून असावं अशी आमची खात्री आहे.
साधारण किती दिवसापासून वास्तव्यास होता?
कारण आम्हाला तो आमच्या धीरांना बऱ्याच वेळेस तो दिसलेला आहे, परंतु मला काल प्रथम त्याचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर संध्याकाळी लगेच सकाळी पहाटे लगेच साडेचार पाच साडेपाच वाजता तो जेरबंद झालेला आहे.
इथलच्या वस्त्यात आणि दहशत मुलं
आता आमचे वस्तीमध्ये इथं सगळे छोटे छोटे मुलं आहेत, त्याच्यामुळे सगळे मुलं ह्या बिबट्याच्या दहशतीने थोडेसे हादरलेले आहेत. संध्याकाळी कुणी बाहेर काढा पडायला बघत नाही आणि आम्हाला देखील टू व्हीलरवर कुणी आम्हाला म्हणजे येत असताना आम्हाला भीती वाटती. म्हणजे टू व्हीलरवर आम्ही सध्या येतच नाही, प्रत्येक वेळेस आम्हाला फोर व्हीलर वापरावी लागते. त्याच्यामुळे आमची शासनाची अशी मागणी आहे किंवा वन खात्याची अशी मागणी की पुन्हा तिथं एक एखादा पिंजरा तिथे लावावा आणि दुसरा एक बिबट्या आहे त्याच्याबरोबर एक छोटं पिल्लू आहे ते देखील जेरबंद होणं गरजेचं आहे.
शाळे शाळेसाठी मुलं कशी जातात मग?
आणि शाळेसाठी मुलं आपल्या जीव मुठीत धरून जातात इथून. तसंच इथे काही गाड्या येतात फोर व्हीलर आपल्या शाळेच्या, त्याच्यात काही जातात, पण काही जे मोठे मुलं आहेत ते जीव मुठीत धरूनच इथून जातात.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.